आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज वापरले जाणारे काही शब्द, त्यापासून तयार होणारी वाक्य आणि त्यांचा अर्थ पाहणार आहोत. Faithful, F A I T H F U L, faithful म्हणजे विश्वासू. Rohit is a faithful boy म्हणजे रोहित हा विश्वासू मुलगा आहे. Improve, I M P R O V E, improve म्हणजे सुधारणा. I wants to improve my handwriting म्हणजे मी माझे हस्ताक्षर सुधारले पाहिजे. Always, A L W A Y S, always म्हणजे नेहमी. Always try to be happy म्हणजे नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. Event, E V E N T, event म्हणजे कार्यक्रम. I am going to an event tomorrow म्हणजे मी उद्या एका कार्यक्रमाला जाणार आहे. Responsibility, R E S P O N S I B I L I T Y, responsibility म्हणजे जबाबदारी. You are my responsibility म्हणजे तुम्ही माझी जबाबदारी आहात. Again, A G A I N, again म्हणजे पुन्हा. I will come again म्हणजे मी पुन्हा येईन. Early, E A R L Y, early म्हणजे लवकर. I will wake up early in the morning म्हणजे मी सकाळी लवकर उठेन. Later, L A T E R, later म्हणजे नंतर. I will call you later म्हणजे मी तुला नंतर कॉल करेल. Fair, F A I R, fair म्हणजे योग्य. This is not fair म्हणजे हे योग्य नाही. Fine, F I N E, fine म्हणजे ठीक. Everything is fine म्हणजे सर्व काही ठीक आहे. Help, H E L P, help म्हणजे मदत. Can I help you म्हणजे मी तुम्हाला मदत करू शकते का? Open, O P E N, open म्हणजे उघडणे. Open the door म्हणजे दरवाजा उघडा. Come, C O M E, come म्हणजे येणे. I will come back म्हणजे मी परत येईल.
Talk, T A L K, talk म्हणजे बोलणे. टॉक टू you later म्हणजे तुझ्याशी नंतर बोलू. Moment, M O M E N T, moment म्हणजे क्षण. I am busy at the moment म्हणजे मी सध्या व्यस्त आहे. Tired, T I R E D, tired म्हणजे थकवा. I am feeling tired today म्हणजे मला आज थकवा जाणवत आहे. Delicious, D E L I C I O U S, delicious म्हणजे स्वादिष्ट किंवा चविष्ट. The food was delicious म्हणजे जेवण चविष्ट होते. Quickly, Q U I C K L Y, quickly म्हणजे पटकन किंवा लवकर. कम क्विकली म्हणजे लवकर या. Carefully, C A R E F U double L Y, carefully म्हणजे काळजीपूर्वक. Read the sentence carefully म्हणजे वाक्य काळजीपूर्वक वाचा. Something, S O M E T H I N G, something म्हणजे काहीतरी. Please say something म्हणजे कृपया काहीतरी बोल. Favourite, F A V O R I T E, favourite म्हणजे आवडते. Who is your favourite teacher म्हणजे तुमचा आवडता शिक्षक कोण आहे? Hungry, H U N G R Y, hungry म्हणजे भूक. I am hungry म्हणजे मला भूक लागली आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.